ऑस्ट्रेलियाला २६० धावांत गुंडाळल्यानंतर टीम इंडियाचं पारडं जड वाटू लागलं असतानाच स्टीव्हच्या फिरकीपुढं भारताच्या रथी महारथींनी गिरकी घेतली आहे आणि पहिल्याच डावात १०५ धावांवर virat सेनेचा खेळ खल्लास झाला. KL Rahul वगळता टीम इंडियाचा एकही वीर कांगारू गोलंदाजीपुढे टिकाव धरू शकला नाही.
पहिल्या 2 विकेट पडल्यानंतर पुढच्या 30 ते 40 धावात अख्खा संघ गडगडला. हे चित्र भारतीय क्रिकेटप्रेमींसाठी नवं नाही. सचिन तेंडुलकरच्या काळात तर अनेक सामने भारतानं असेच गमावलेत. पण गेल्या काही वर्षात टीम इंडियानं अवसानघातकी हा शिक्का पुसून टाकलाय. उलट झुंजार, जिगरबाज अशी आपली ओळख धोनी सेनेनं निर्माण केली आणि हाच वारसा virat सेना पुढे नेतीये. पण आज पुणे कसोटीत ऑस्ट्रेलियाच्या तिखट माऱ्यापुढे टीम इंडियाची पार दाणादाण उडालीय. भारताच्या डावाची सुरुवात फारशी चांगली झाली नव्हती. मुरली विजयच्या रूपाने कोहली कंपनीला पहिला धक्का बसला. पण या धक्क्यातून ते सावरणारच नाही असं कुणालाच वाटलं नव्हतं. राहुल आणि तेजेश्वर पुजारा हळूहळू सेट होत होते, पण स्टार्कनं पुजारा आणि पाठोपाठ virat कोहलीला तंबूत धाडलं आणि उरलेलं काम स्टीव्हनं तमाम केलं. अजिंक्य रहाणे आणि राहुलची जोडी त्यानंच फोडली आणि 4 बाद 94 वरून टीम इंडियाचा डाव 105 धावांवर आटोपला. स्टीव्हनं 35 धावात 6 विकेट्स घेतल्या. विशेष म्हणजे अवघ्या 25 चेंडूत त्यानं या 6 जणांना तंबूचा रस्ता दाखवलाय. टीम इंडियाच्या शेवटच्या 7 विकेट 11 धावात पडल्या. वृद्धिमान साहा, अश्विन, जडेजा, जयंत यादव, उमेश यादव यांनी केवळ हजेरी लावली आणि भारतीय क्रिकेटप्रेमींना जुने दिवस आठवल्यात. भारताच्या या भंबेरीमुळे ऑस्ट्रेलियानं 155 धावांची आघाडी घेतली आहे. आता दुसऱ्या डावात त्यांना लवकरात लवकर गुंडाळण्याचं मोठं काम भारतीय गोलंदाजांना करावं लागणार आहे. Bureau report, Pune metro, Pune.